वाळूज औद्योगिक वसाहतीतील गिरिराज हाऊसिंग सोसायटी आणि कदम कॉलनीतील रहिवाशांना पायाभूत सुविधांसाठी प्रशासनाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. वाळूजमधील गिरिराज हाऊसिंग सोसायटी आणि कदम कॉलनीत 2 दिवस झालेल्या पावसामुळे रहिवाशांना चिखल तुडवत पाण्यातून ये जा करावी लागत आहे. वळदगाव आणि पंढरपूर शिवारात हा भाग येतो. मात्र दोन्ही ग्रामपंचायतीकडून पायाभूत सुविधा देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप येथील रहिवासींनी केला आहे. या दोन्ही कॉलनीतील कर वळदगाव तर मतदान मात्र पंढरपूर ग्रामपंचायतीकडे असल्याने येथील रहिवाशांना अत्यावश्यक पायाभूत सुविधांसाठी संबंधित प्रशासनाचे उंबरठे झिजवावे लागतात. गिरिराज कॉलनीतील मुख्य रस्ता पूर्णपणे उखडला आहे. यामुळे विद्यार्थी आणि कामगारांना ये जा करताना कसरत करावी लागते. येथील रहिवाशांनी आरोग्य सुखसुविधांसाठी संबंधित प्रशासनाकडे अनेकदा पाठपुरावा केला, परंतु प्रत्यक्षात कुठलीही सुविधा पुरवण्यात आली नाही, असा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
आम्ही वेळोवेळी या वार्डासाठी मी, आमचे मित्र सरपंच महबूबभाई चौधरी तसेच अख्तरभाई आम्ही प्रयत्न करून फिरोज पाटलाकडून यासाठी निधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आश्वासनही दिलं, 8,40,000 रुपये आम्ही या रोडचं काम करण्यासाठी देतो म्हणून, परंतु इथं या वार्डाचा टॅक्स वळदगाव ग्रामपंचायत वसूल करती आणि आम्ही लोकसंख्या आणि रहिवासी आम्ही पंढरपूरचे असून बाकीच्या सुविधा आम्हाला वळदगाव देत नाही. त्याच्यासाठी आम्ही ते वर्ग करण्यासाठी बी वेळोवेळी प्रयत्न केले. BDO साहेबाकडे, CO साहेबाकडे प्रयत्न करून आम्ही ते होणार होतं.
या गिरिराज सोसायटीमध्ये 20 वर्षापासून राहतो. आम्हाला इथं पाणी नाही प्यायचं, रोड नाही, कॅनीचं पाणीसुद्धा सायकलवर आणायला रोडसुद्धा नाही. रोडचा इतका मोठी बिकट परिस्थिती की इथं गड्ड्यातून पायी चालता येत नाही, तर पाण्याची कॅन भरून कशी आणायची हे खूप मोठी समस्या आहे. 20 वर्ष झाले आम्हाला या सोसायटीमध्ये राहून, आम्हाला पाणी नाही, रोडला लाईट नाही आणि MIDCचं पाणी नाही, विहिरीचं पाणी खराब आहे, ते सुद्धा आम्हाला प्यायला भेटत नाही. त्याचे कट होऊन जातं कित्येक वेळेस आणि त्याचं बिलाअभावी ते 8-8 दिवस ते सुद्धा पाणी येत नाही आम्हाला.
ये गिरिराज हाउसिंग सोसाइटी कॉलोनी बनी है जो औरंगाबाद में सबसे पहले कॉलोनी बनने वाली है। आज कम से कम 30 साल हो गया इसका कॉलोनी बन के, और इसका रास्ते का या बिजली का या ड्रेनेज का ऐसा उसका वो है कि तमाम परेशानियां हैं, तमाम लोग परेशानी अभी तक उठाते चले आए और प्रशासन अभी भी जाग नहीं रहा है। तो हमको इससे बड़ी तकलीफ़ है, हमारे बच्चों को भी तकलीफ़ है, सब लोग आज तक तकलीफ़ उठाते चले आए। और हिंदुस्तान का क्या पूरा एशिया में औरंगाबाद डेवलपमेंट में सबसे पहले आया है कि औरंगाबाद डेवलपमेंट करने में सबसे पहला है एशिया में। और औरंगाबाद में ही ये गिरिराज हाउसिंग सोसाइटी है कि जिसका आज तक कोई ना विकास हुआ है ना कुछ हुआ है। इसके लिए है मैं प्रशासन से विनती करता हूँ कि इसके लिए जल्दी से जल्दी जागे। आज तक प्रशासन भी नहीं जाग पाया है।
या दोन्ही कॉलनीमध्ये संबंधित प्रशासनाकडून अत्यावश्यक सुविधा पुरवण्याची मागणी होत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.